नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. गार्डन क्लबतर्फे घेण्यात आलेल्या 55व्या उद्यान स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. विविध गटात घाडगे पाटील 5 star MIDC, Maurya ॲसेलरी, Maurya global, Sanjay Ghodawat international school, Mahalakshmi पशुखाद्य, संजय घोडावत विद्यापीठ हॉस्टेल, संजय घोडावत फार्म हाऊस, श्रीलेखा उदय थोरात, श्री रमेश शहा, सुनंदा शिंदे, श्री आनंद बापूसाहेब जाधव, नम्रता मयूर कुलकर्णी यांनी प्रथम क्रमांक मिळवला. विजेत्यांना गार्डन्स क्लबच्या वार्षिक पुष्प प्रदर्शनात बक्षीस प्रदान केले जाणार आहे. स्पर्धेसाठी खाजगी संस्था, सार्वजनिक संस्था आणि कारखाने असे गट होते. यामध्ये मोठे, मध्यम, लहान, छोटे तसेच किचन गार्डन, बाल्कनी व टेरेस गार्डन असे उपगट केल्यामुळे बागप्रेमींनी सहभाग नोंदवला. आर्किटेक्ट प्रसाद निडसोशी, आर्किटेक्ट अनिरुद्ध नलवडे, वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर मकरंद ऐतवडे, डॉक्टर विनोद शिंपले आणि निसर्ग अभ्यासक परितोष उरकुडे यांनी परीक्षण केले. स्पर्धेसाठी क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, सचिव सुप्रिया भस्मे, कोषाध्यक्षा प्राजक्ता चरणे, उद्यान स्पर्धेच्या मुख्य समन्वयक संगीता कोकितकर, प्रशांत पाटील व नेहा काळे यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. कारखाने बगीचे अ मोठा गट, प्रथम घाडगे पाटील 5 स्टार MIDC, विशेष गौरव पुरस्कार युनिकेम इंडस्ट्रीज. ब मध्यम गट, विशेष गौरव पुरस्कार घाडगे पाटील इंडस्ट्रीज उचगाव. क लहान गट, प्रथम मौर्या ॲसेलरी कागल, द्वितीय मौर्या अलाय प्रायव्हेट लिमिटेड, तृतीय विभागून कस्तुरी फाउंड्री झवर ग्रुप, संजय घोडावत ऑफिस चिपरी. ड एक छोटा मिनी गार्डन गट, प्रथम मौर्या ग्लोबल, द्वितीय संजय घोडावत कॉर्पोरेट ऑफिस मजले, तृतीय घाडगे पाटील इंडस्ट्रीज मोडशी. संस्था व सार्वजनिक बगीचे मोठा गट, विशेष गौरव पुरस्कार संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे. ब मध्यम गट, प्रथम संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल अतिग्रे, विशेष गौरव पुरस्कार DY Patil hospital Kadamwadi. क लहान गट, प्रथम महालक्ष्मी पशुखाद्य कागल, विशेष गौरव पुरस्कार मौर्या कास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड. छोटा गट मिनी गार्डन, प्रथम संजय घोडावत विद्यापीठ हॉस्टेल, द्वितीय मौर्या इंडस्ट्रीज गोकुळ शिरगाव, तृतीय मौर्या इंडस्ट्रीज सर्कल रोड डिवायडर. 2 खाजगी बगीचे अ मोठा गट, प्रथम संजय घोडावत फार्म हाऊस मजले, विशेष गौरव पुरस्कार मेघा किरण पाटील. ब मध्यम गट, श्रीलेखा उदय थोरात, द्वितीय कल्पना घाडगे, तृतीय जिया झवर अंबप.
क लहान गट प्रथम रमेश शहा, द्वितीय विजयसिंह भोसले, तृतीय निर्मला कोळवणकर. ड छोटा गट मिनी गार्डन प्रथम सुनंदा संजय विकास, बेला विक्रम पिलानी द्वितीय. तृतीय विभागून लक्ष्मी मर्चेंट, प्राध्यापक रूपा शहा. विशेष गौरव पुरस्कार वैशाली संजय बुड्डे. बगीचा प्रथम आनंद बापूसाहेब जाधव, द्वितीय नितीन गोविंद भावे, तृतीय विजयसिंह भोसले. विशेष गौरव पुरस्कार प्रवीण संभाजीराव कदम. बाल्कनी गार्डन प्रथम नम्रता मयूर कुलकर्णी, द्वितीय सुनीता दत्तात्रय करकरे, तृतीय विभागून वैजयंती भोसले, वैशाली महेंद्र कानडे. किचन बाग विशेष गौरव पुरस्कार मेघा किरण पाटील. गार्डन्स क्लबचा वार्षिक फ्लॉवर शो व इतर सर्व स्पर्धा 5, 6 व 7 डिसेंबर 2025 रोजी महावीर उद्यान, कोल्हापूर येथे आयोजित केला असून बाकीच्या स्पर्धांच्या प्रवेशिका अर्ज दिनांक 15 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025पर्यंत कॅडसन कलर लॅब व फेसेस कॉस्मेटिक येथे उपलब्ध असतील. तरी सर्व पुष्प व उद्यानप्रेमींनी सर्व जरूर विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवावा व पारितोषिकांचे मानकरी व्हावे असे गार्डन क्लबतर्फे आवाहन करण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.